त्यांच्या महापुरातलं मोठं परिवर्तन घडवायचं आहे अजून पुढे लोक या सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांबरोबर संकट आलं आम्ही मागे राहिलो नाही आमच्या पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात मोठं काम त्या ठिकाणी केलं शेतकऱ्यांना अभूतपूर्व अशा प्रकारची मदत केली ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभं राहणारे आम्ही लोक आहोत आणि म्हणूनच तुमचा आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी असला पाहिजे शेवटी जाता तुम्हाला एवढीच विनंती करतो दोन तारखेला कमळाची चिंता कधी करा त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करतो देतो आणि जय महाराष्ट्र कोकण गाण्यापासून धन्यवाद या कामगिरीमध्ये चिंता श्री स्वामी समर्थांनी मुख्यमंत्र्यांनी uh, okay, okay. okay.